नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK Kamble या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या 17,000 पोलीस भरतीमध्ये अंदाजे 1440 किंवा यापेक्षा कमी पदे हे बँड्समॅनसाठी असणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आत्तापर्यंतची बँड्समॅन या पदासाठी होणारी जम्बो भरती आहे. जे उमेदवार पोलीस भरतीमध्ये किंवा अदर भरतीमध्ये हाईटमध्ये अपात्र ठरतात त्यांच्यासाठी ही भरती म्हणजे सुवर्ण संधी आहे. या बँड्समॅन पदासाठी तुमची उंची बघा, पोलीस भरतीला 165 सेंटीमीटर आहे, पण या ठिकाणी तुम्हाला 2.5 सेंटीमीटरची सूट देण्यात आलेली आहे, म्हणजे 162.5 इतकी तुम्हाला या ठिकाणी उंची लागणार आहे. आणि शिक्षण बघितलं तर बघा, पोलीस भरतीला 12वी पास असणं आवश्यक आहे. तसंच या ठिकाणी तुम्हाला फक्त आणि फक्त 10वी पास असणं आवश्यक आहे. तर या सर्व गोष्टी पाहता आम्ही पोलीस बँड्समॅनसाठी नवीन BATCH या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, SP साहेबांच्या आदेशानुसार पोलीस बॉईज यांना बँड्समॅनसाठी ट्रेनिंग द्या असे आदेश या ठिकाणी त्यांनी दिलेले होते. त्यासोबतच अदर कोणी बँड्समॅन पदासाठी तयारी करत असाल तर त्यांच्यासाठीही पोलीस बँड्समॅन भरतीची तयारी जर तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठीही नवीन BATCH या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. तर 3 महिन्याची BATCH आहे, 3 महिन्याचा कोर्स आहे. यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे पोलीस बँड्समॅनसाठी लागणारी सर्व माहिती किंवा सर्व वाद्य जे आहेत ना त्यांचं शिक्षण तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी ही BATCH तुम्हाला लावायची असेल तर आमच्याशी संपर्क साधा. यामध्ये तुम्हाला तज्ज्ञ मार्गदर्शक आमचे सर स्वतः पोलीस बँड्समन आहेत, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. बॅचबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती आमच्याशी संपर्क केल्यानंतर तुम्हाला मिळणार आहे. तर अतिशय महत्त्वाची BATCH आहे बघा, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये भरपूर जागा आहे बँड्समनसाठी निघणार आहे. तर आतापासूनच ही BATCH JOIN करा, 3 महिन्याचा कोर्स करा, सर्टिफिकेट घेऊन तुम्ही फॉर्म भरा आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्ही आपली जागा या ठिकाणी मिळवून घ्या. तर उशीर न करता आजच तुम्ही आमच्याशी संपर्क साधा आणि या बॅचचे तुम्ही जॉईन व्हा आणि तुमचे मित्र मैत्रीण किंवा यांच्याशी कुणी संपर्क साधा. त्यांच्यापैकी कुणी जर बँड्समन पदासाठी तयारी करत असेल तर त्यांच्याशी आमची माहिती संपर्क करून द्या आणि बॅचला तुम्ही जॉईन व्हा. चला, आणखीन अशी बँड्समन पदासाठी महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहण्यासाठी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा, सोबतच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटूया. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मेसेज करायचा आहे, तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय दिला जाईल. ठीक आहे, चला आणखी अशी महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा, सोबतच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा.